मुंबई आग्रा महामार्गाने मुंबईकडे जाणारा गुटख्याचा कंटेनर पकडून 21 लाखाचा अवैध गुटखा 14 फेब्रुवारीला ग्रामीण पोलिसांनी पकडून इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यात दोन आरोपींना अटक करण्यात आली होती. चौकशी अंती गुटख्याची साठवणूक करून महाराष्ट्र राज्यात तस्करी करणारा मुख्य गुटखा माफिया इसरार मंसुरी यास वरिष्ठांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इंदोर, मध्य प्रदेश येथून ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता त्यास 1 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. सदर गुटखा माफिया हा गुटख्याची साठवणूक करून विविध राज्यांमध्ये चोरटी तस्करी करत होता. त्यास अटक केल्याने राज्यातील अवैध गुटखा नेटवर्कचे पायेमुळे खोदण्यास ग्रामीण पोलिसांना यश येईल. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन संसरकर, पोलीस हवालदार चेतन संसरकर, पोलीस नाईक योगेश गवळी, गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम तसेच इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कांचन भोजने, पोलीस हवालदार योगेश भावनाथ, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे.